आदिवासी बांधवांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री संतोबा महाराज पुण्यतिथीनिमित्त इगतपुरी तालुक्यातील बोर्ली येथील संतोबा महाराज मंदिरात अखंड हरिनाम सोहळा व यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. 38 वर्षांपासून या यात्रेची परंपरा आहे. 4 दिवस चाललेल्या यात्रेला पंचक्रोशातील हजारो भाविकांनी सहभाग घेत संतोबा महाराजांचे दर्शन घेतले. 4 दिवस चाललेल्या सोहळ्यात प्रवचनकार हभप जालिंदर महाराज रेरे, हभप विठ्ठल महाराज म्हसणे, हभप डॉ. भाऊराव महाराज उघडे, कीर्तनकार हभप रमेश महाराज निरगुडे, हभप केशव महाराज भागडे, हभप सौ उषाताई महाराज व हभप लहानू महाराज ठोंबरे यांनी प्रवचन व कीर्तनाच्या माध्यमातून अध्यात्माचे महत्त्व पटवून दिले. दरम्यान 4 दिवस चाललेल्या यात्रेत लहान मुलांसाठी पाळणे, खेळण्याचे विविध प्रकार, खाद्यपदार्थांचे स्टॉल लावण्यात आले होते. या यात्रेसाठी बोर्ली येथील सह्याद्री सेवा मंडळ व संतोबा महाराज देवस्थान ट्रस्ट यांनी उत्तम नियोजन केले होते. इगतपुरी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.